नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जगातील 5 सर्वोत्तम मासे जे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे याची माहिती बघणार आहोत. मासे खाणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. मांसाहार आवडणारे लोक मासे नक्की खातात. मासे एक अतिशय आरोग्यदायी अन्न आहे. प्रथिने समृद्ध असण्यासोबतच मासे ओमेगा-3 फॅटी ॲसिड, जीवनसत्वे, फॉस्फरस, पोटॅशियम, जस्त, लोह इत्यादींनी परिपूर्ण असतात. काही मासे इतके आरोग्यदायी असतात की ते नक्की खाल्ले पाहिजे. या 5 माशांबद्दल जाणून घेऊया ज्याचे सेवन अनेक आरोग्यदायी फायदे घेऊन देऊ शकता. 1. ट्युना मासा. जर तुम्ही मासे खात असाल तर ट्युना मासा नक्की बघा. विशेष अल्बोकोर ट्युना मासा ओमेगा-3 फॅटी ॲसिडमध्ये समृद्ध असतो. हे मर्क्युरी कमी करते. दुसरा, सेल्मान मासा. या माशात ओमेगा-3 फॅटी ॲसिडची भरपूर मात्रा असते. ओमेगा-3 फॅटी ॲसिड शरीरात तयार होत नाही, त्यामुळे तुम्ही अन्न आणि मासे खाऊन ही गरज पूर्ण करू शकता. सामान्यमध्ये प्रथिनेही असतात. मासे खाल्ल्याने डोळे निरोगी राहतात. तिसरा, मॅकरेल मासा. हा मासा आरोग्यदायी चरबी, प्रथिने, सेलेनियम समृद्ध असतो. हे खाल्ल्याने तुम्ही निरोगी राहाल. शरीराला भरपूर पोषक तत्वे मिळतात. हा मासा चवीलाही चांगला असतो. चौथा, पिंक पर्च मासा. हा मासा गुलाबी रंगाचा असतो. यात चरबी नसते. जरी तुम्ही तो खाल्ला तरी तुमचे वजन वाढत नाही. प्रथिने असल्यामुळे गर्भधारणेदरम्यान तो खाणे आरोग्यदायी आहे. डोळेही निरोगी राहतात. यात जास्त मर्क्युरी नसते, त्यामुळे गर्भवती महिला त्यांचे सेवन करू शकतात. पाचवा, कटला मासा. याला भाकूर असे म्हणतात. नद्यांमध्ये आढळणारा हा मासा सल्फर, प्रथिने, ओमेगा-3 फॅटी ॲसिड, जस्त यांनी परिपूर्ण असतो. तुम्ही याचे सेवन वजन कमी करण्यासाठी करू शकता. कटला मासा खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्तीही मजबूत होते. यात कमी कॅलरी असतात, त्यामुळे ते खाल्ल्याने वजन वाढत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणून शेती विकायची नसते तर शेती राखायची असते.